नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मिनी अंगणवाडी सेविकाताई यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजेच बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी काय ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व मदतनीसताई यांनी विविध मागण्यांसाठी आमदार राजेंद्र पाटील यांच्या येथील निवासस्थानावर मोर्चा काढून निवेदन सादर केले. आमदार यड्रावकर म्हणाले की आपण वेळोवेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे पत्रव्यवहार करून चर्चा केली आहे. या प्रश्नी पुन्हा चर्चा करून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू. महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस प्रलंबित मागण्यांसाठी 4 डिसेंबरपासून बेमुदत संपावर आहेत. त्यामुळे तत्काळ हा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली. संपामध्ये जिल्ह्यातील 6500 पेक्षा अधिक सेविका मदतनीस सहभागी झाले आहेत. राज्याच्या हिवाळी अधिवेशनात अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी नागपूरला 15 डिसेंबर रोजी मोर्चा हा काढला होता. अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मागण्यांबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. वेतनवाढ करण्याचा आग्रह व विनंती करण्यासाठी आमदारांच्या कार्यालयात घरांवर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी मोर्चे काढून निवेदन देण्यात येत आहेत. आंदोलनाचे नेतृत्व संघटक सुनील बारवाडे यांनी केले. लताबाई कदम, उमा बगने, अक्काताई उदगावे, रेखा कांबळे, महादेवी खाते, प्रीती निकम, सुमन जमदाडे, ज्योती हजारे, सविता बडवे, सुजाता गायकवाड, रेणुका गुंडी, रेश्मा मुजावर, रुपाली भंडारे, रेखा जगताप आदी या ठिकाणी सहभागी झाल्या होत्या. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन अपडेटेड GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड बातमी, GR आणि व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.